प्रत्येक पुण्यकर्माचा सत्तर पटीने अधिक मोबदला मिळवून देणाऱ्या पवित्र रमजान पर्वला सोमवारी अकरा मार्चपासून संध्याकाळी घडलेल्या चंद्रदर्शनाने प्रारंभ करण्यात आला. मंगळवारी बारा मार्च पहाटे पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून मुस्लिम बांधवांनी रमजानच्या पहिल्या उपवासाला प्रारंभ केला. सुरुवातीचे पंधरा उपवास हे सुमारे तेरा तासांचे असून त्यानंतर मात्र चौदा तासांचे पुढील उपवास असणार आहेत. मुस्लिम बांधव अकरा महिन्यांपासून आतुरतेने रमजान पर्वची प्रतीक्षा करत होते. शाबान या अरबी महिन्याच्या एकोणतीस तारखेला सोमवारी सायंकाळी स्पष्ट चंद्रदर्शन घडताच समाज बांधवांमध्ये आनंदाची लहर पसरली. इस्लामी कालगणनेतील रमजानुल मुबारक हा नववा महिना आहे. या महिन्याला धार्मिकदृष्ट्या अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त आहे. निर्जळी उपवासाचा महिना म्हणून रमजान ओळखला जातो. या महिन्याची तीन खंडात विभागणी करण्यात आली. पहिले दहा दिवस हे कृपाखंडाचे, त्यानंतर मोक्षखंडाचे दहा दिवस आणि शेवटचा खंड हा नरकापासून मुक्ती मिळवण्याचा मानला जातो. या महिन्यात समाज बांधव अधिकाधिक वेळ अल्लाहच्या उपासनेसाठी देतात, त्यामुळे संपूर्ण दिनचर्या बदललेली पाहायला मिळते. मोहल्ले पहाटेपासूनच गजबजत असून आबालवृद्धांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे. संध्याकाळी बाजारपेठांमध्येही चैतन्याचे वातावरण पाहावयास मिळत आहे. हंगामी मिनी मार्केट शहरातील मुस्लिम बहुल भागात थाटू लागले आहेत. सूर्योदयाच्या साधारणतः दोन तास अगोदर पहाटेच्या सुमारास घ्यावयाच्या अल्पोपहाराच्या विधीला सहेरी असे म्हटले जाते. ठराविक वेळेत हा विधी पार पाडायचा असतो. रमजानचे विशेष वेळापत्रकात नमूद वेळेप्रमाणे सहेरी व इफ्तार आटपायचा असतो. सूर्यास्ताच्या वेळी सायंकाळी उपवास सोडण्याच्या विधीला इफ्तार असे म्हटले जाते. शहर व परिसरातील मशिदींमध्ये नमाज, कुराण पठणाकरता समाज बांधवांची गर्दी होऊ लागली आहे. यामुळे सर्वच मशिदींमध्ये बैठक व्यवस्था वाढवण्यात आली आहे. मुबलक प्रमाणात पाणी, विद्युत व्यवस्था अद्ययावत करण्यात आली आहे. उपासनेसाठी येणाऱ्या नागरिकांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची खबरदारी प्रत्येक मशिदीमध्ये घेतली जात आहे. रात्री उशिरापर्यंत मशिदींमध्ये तरावीहचे नमाज पठण केले जात आहे. या दरम्यान धर्मगुरूंकडून कुराणचे मुखोद्गत पठण करण्यात येते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.